नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केलीत. आता सव्वा नऊ वाजलेत, खूप लवकर आज सुरुवात केलीत. सव्वा नऊ वाजलेत आणि आज घरातलं काही जास्त मी आवरलं नाही इकडे, का तर मला उद्या थोडीशी झाडझूड करायची, बेडशीट वगैरे बदलायचे, काय काय करायचे. मग मी इकडे काही जास्त कामं केले नाही. आता जाऊया किचनमध्ये. किचनमध्ये बघा मी हे तांदूळ जे आपले सुगंधित तांदूळ असतात, हे गावचे मी तुम्हाला बोलले ना, गावच्या पुण्याच्या भावाने मला दिलेले. तर ते असे जे इंद्रायणी असतात ना तसे सेम आहे, फक्त इंद्रायणी नाही पण सेम इंद्रायणीसारखे आहेत. सुगंध खूप छान आहे यांना. हे धुवून ठेवले मी एक वाटीभर, हे धुवून ठेवले असे नितळायला, मग जरा ताटात पसरवून सुकवून घेणार आहे. इथे मी थोडेसे काजू बदाम गरम पाण्यात भिजवले, चांगले काप होतात मग. आणि जरा मनुका काढून ठेवला आहे, मनुका नाही भिजवला आहे. इथे गूळ कापून घेतला आहे. आता मला इथे बनवायचे आहे गोडपुऱ्या. यामध्ये मी मूग भिजवलेले होते, तर हा स्टोव धुवून घेतला आहे. तर आता हा एक वाटी गूळ आहेत, हा गूळ टाकते पहिला टोपामध्ये, कापून घेतला आहे. आता पावसाच्या दिवसात असा ओला होतो गूळ, ते बघा गूळ असं मी पूर्ण यात टाकला आहे वाटीतला काढून. तो असा पडत नव्हता, कसा चिकट होतो. आता वाटी मी गच्च भरून घेतलेलं होतं, तर मी एक वाटी पूर्ण पाणी टाकते आणि अजून थोडंसं, का तर गूळ पूर्ण असं शिगालून घेतलेला म्हणून हे बघा सव्वा वाटी मी पाणी घातले त्यामध्ये. आता हे चांगलं असं फक्त वितळू द्यायचं आहे, गोळ्यामध्ये वितळू द्यायचं, बाकी काही टाकायचं नाही लगेच. इकडे मी दूध गरम करून ठेवलं आहे. याला फक्त असं थोडंसं चमच्याने हलवून फक्त गूळ वितळला की लगेच गॅस बंद करणार आहे. यात पाहिजे थोडं गूळ, थोडी साखर पण घालू शकता, पण हा गूळ एकदम असं लालसर खूप गोड आहेत, भरपूर गोड आहेत, म्हणून मला साखरेची वगैरे काही गरज नाही आहे. तर हे पाणी मी चांगलं उकळून घेते आणि थंड व्हाय होऊ द्यायचे, तोपर्यंत मी दुसरे माझ्या जेवणाची तयारी करते. आता हे ताट धुवून घेतलं आणि हे ताटामध्ये मी असे तांदूळ पसरवून ठेवते. असं थोडंसं निपळतं ठेवायचं, म्हणजे जे बी पाणी आहे असं इकडे साईडला जमा होईल. आणि ते आता याला पंख्याखाली ठेवून देणार आहे. पंख्याखाली सुकवायचे असतात. खीर की मला याची बनवायची खीर, तर या अशा पंख्याखाली ठेवून देते असं निपळतं करून, म्हणजे बघा बरोबर पाणी असं साईडला होतं. आणि इकडे बघा गूळ लगेच वितळला आहे, फास्ट गॅस ठेवला आहे, गूळ पूर्ण वितळला आहे लगेच. आता मी गॅस बंद करणार आहे. तर बघा पाणी एकदम असं थंड करून घेतलं, पंख्याखाली ठेवलं होतं एकदम असं घट्टसर, कारण गूळ एकदम गोड आहे आणि पाणी एकदम असं काळसर झालं बघा, असं सफेद सफेद नाही, सफेद गूळ नाही म्हणून गूळ लाल आहेत. तर मी हे तीन डबे इथे पीठ घेतले आणि हा चौथा डबा मी इथे काढून ठेवला आहे, तर लागला अंदाज वाटला तरी घेणार आहेत मी. आता तीन डब्यांना मी एक पळी भरून बेसन पीठ घेतले इथे. आणि आता मी वेलची पावडर केली, वेलची पावडर संपली होती आणि एकदम थोडी घालणार आहे, कारण इथे दीदीला वेलची पावडर अजिबात कशात चालत नाही, म्हणून एकदम थोडीशी वेलची पावडर घातली.
आणि बडीसोप पावडर पण थोडीशीच घालणार आहे, खूप नाही. हे बघा, अर्धा चमच्याला पण कमी. आम्ही खसखस वगैरे नाही घालणार आहे. खसखस कधी घालतो आपण कापणे बनवताना, आणि आपल्या घरात खसखस वगैरे असं ते टचटच लागलेली ती चालत नाही कोणाला, म्हणून जे आवडतं ना, जे खातात तेच मी घालणार आहे. एक छोटा चमचाभर मी मीठ घातलं इथे. आणि आता इथे तेलाचं मोहन करायचं आहे, तर थोडंसं तेलाचं तुपाचं कोणतंही करू शकता, तर मी थोडंसं तुपाचं मोहन करणार आहे. हे बघा, गोवर्धनचं तूप आहे, खूप छान असतं. मी पहिल्यापासून हेच वापरते. आत्ताच आमचे दूधवाले आले होते, बोलत होते की गोकुळचं तूप आले, तुम्ही घ्याल का? ते किती तीनशे अठ्ठेचाळीस रुपये अर्धा लिटर होतं. लिटर किलो नव्हतं ताईंनो. मी इथे बघा तीन डबे घेतले, तर तीनच चमचे मी तूप घेतले. हे मी आता सामान आणलं होतं, पण हे झालं, मी काढून ठेवलेलं, का देवाचं तूप संपलेलं तिकडचं. हे चांगलं कडकडीत होऊ देते जरा, खूप चांगलं असं झालं. लगेच यावर ओतून द्यायचं आहे. असं फेस निघतोय बघा, एकदम तूप गरम असेल तर चांगला असा फेस निघतोय. आणि हात नाही घालायचा आहे ताईंनो, लगेच थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. गरम असतं तुपाने जर भाजलं तर फोडच येतो डायरेक्ट. मला काल बघा इथे भाजले तव्याने, दोन ठिकाणी भाजलेत. पटकन मी काही गडबड जेव्हा करते ना तर तेव्हा मला भाजतंच. आता बांगड्या वगैरे घातल्या ताईनो, माझं जे काम होतं ते झालंय आता. ते एम आर आयसाठीच काढलेल्या, तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगितलंच नाही. म्हणजे तीन वेळा एम आर आय झाले, तीन, तेव्हापासून मला हे सगळं काढावं लागलेलं. <laughs> तर म्हणून खूप गोंधळ झालेला, होत नव्हता म्हणून मला, कारण सारख्या त्या हातात माझ्या जात नाही, तर त्यामुळे मी बरेच दिवस बांगड्या काढून ठेवल्या. त्यांना माझ्या एवढ्या छान ताई आहेत, त्यांना सगळ्यांना हात भरलेले असे आवडतात माझे, म्हणून मी पुन्हा घातल्यात. तर ठीक आहे, चला. हे बघा असं झालेत. बेसन घातलं आणि वरतून असं तुपाचं मोहन घातलं ना, एकदम खुसखुशीत होतात, जास्त कडक अशा वातड नाही होते गुळाच्या पुऱ्या. आणि गव्हाचं पीठ पण चांगलंच पाहिजे, नाही तसे वातड झाल्यासारखे होतात ना, तुटत नाही मग नंतर. चाळणीने गाळून घेणार आहे. असे खडे वगैरे असतात गुळामध्ये, जितकं लागेल तितकं, म्हणून मी ते थोडंसं एक्स्ट्रा पीठ ठेवलं आहे अंदाजाने. आता एवढं राहिलं, मी थोडंसं चांगलं असं थोडं घट्टसर मळायचं म्हणून जरा जरा घेईल, नंतर वाटलं तर. तर हे बघा ताईंनो, अजिबात पाणी राहिलं नाही. हे असं खडे वगैरे असं थोडंसं खाली घेतलं नाही. आणि हे मी पीठ नाही घेतलं, तीन वाट्यांमध्येच झालं. फक्त एक चिमूटभर घेतलं का तीन नसा म्हणून. हे बघा इथे एक चिमूटभर घेतलं आहे मी. एक वाटी गूळ, एक वाटी पाणी आणि तीन वाट्या पीठ असं झालं ते. एक चमचाभर, मोठा चमचाभर बेसन पीठ असं घातलं. आता हे झाकून ठेवते आणि बाकीच्या भाज्या जे बनवायच्या एकदम पातळ नाही केलं किंवा एकदम घट्ट नाही केलं, लाटायला पण झालं पाहिजे. हे बघा मला पिवळा बटाटा आणि भजी बनवायची. ते भजीसाठी मी जिरं, हिरवी मिरची, लसूण दोन्हीला एकच मिरची अशी वाटून घेणार आहे, न पाणी घालता वाटायची आहे. आणि जी भाजी बनवायची त्यासाठी कांदे टाकते. प्रोसेसरला जाडसर कांदे कापून घ्यायचे मला.
तर हे कांदे असे बारीक करून घेते मी बघा, टाकले आहेत. आणि असे थोडेसे जाडसर फिरवून घेते इथे. न पाणी घालता अशी मिरची वाटून घेतली. असं जाडसर पाहिजे मला एकदम, तर अशी बस झाली आहे. इथे बघा मी फक्त मुगाची डाळ शिजवून घेतली. डाळ शिजायलाच मी थोडंसं जिरं, मीठ, हळद अशी यातच घालून दिली होती. नॉर्मल मला फोडणी द्यायची, फक्त एक मिरची अशी तोडून टाकणार आहे आणि फोडणी द्यायची. आता हा गुळाचं पाणी केलं तोच टोप होता. थोडंसं तेल घातलं आणि मोहरी टाकते. असे मिरचीचे तुकडे, बाकी काही नाही घालायचं आहे. हळद वगैरे सगळं मी घातलेलं आहे फोडणीमध्ये शिजायला. कढीपत्ता नाही, कोथिंबीर नाही, टोमॅटो नाही, काहीच नाही. नैवेद्यावर ठेवायची मग एकदम साधी सिंपल डाळ. बाकीच्या दुसऱ्या भाज्या करणार आहेत. अशी घट्टसर बस झाली एवढी. त्याला उकळू देते आणि बटाट्याच्या भाजीची तयारी करायला घेते. साधी सिंपल एकदम अशी मुगाची डाळ एवढीशी. भात आणि डाळ मी लावलेली कुकरला. आज काही अशी टोपात शिजवली नाही कारण मला दुसरे पण काम आहेत म्हणून अशी झाली डाळ. चिमणी लावून देते ताई नो, आणि आठवणच राहत नाही की ती बंद करायची मग तुमच्याशी बोलायचं. खूप वेळा असं होऊन जातं. तेल ठेवलं गरम व्हायला आणि आता मोहरी संपली, यातली थोडीशी राहिली म्हणून एक चमचा भरून मोहरी घातली. थोडंसं मोठा चमचा भरून जिरं, भले मी वाटायला घेतले तरी पण मला असं जिरं खूप लागतं, फोडणीत असू दे वाटायला असू दे. पहिला तर कांदा जरासा परतून घेणार आहे. कढीपत्ता मी झाडाचा तोडतच नाही, खूप बारीक राहिला आहे. कांदा टाकून देते, जरासा परतवते आणि नंतर मग मिरची टाकते काय पाहिजे तेवढी. आता थोडासाच कांदा परतून घेतला मी आणि यातून अर्धी जी हे वाटून ठेवली मिरची मी अर्धी यात घालणार आहे आणि अर्धी मला जी भजी बनवायची त्यासाठी ठेवली. अंदाजाने आता किती घेणार ते हे बघा, अर्धी इथे ठेवली आणि अर्धी इथे घेतली. आता हे थोडेसे तेलामध्ये परतून घेते. मीठ वगैरे घातलं नाही. बटाटे कापून ठेवले मी फ्रीजला, बटाटे उकडून ठेवत असते ताई नो. दोन दोन ठेवायचे कुकरला आणि संपले की टाकायचे, ठेवायचे, पुन्हा उकडून उकडून ठेवत असते. इमर्जन्सीला पटकन कामाला येतात मला. अर्धाच टोमॅटो घेतला मी, बाकीचा ठेवला दुसऱ्या एका भाजीला. अर्धा टोमॅटो थोडासा असा वरतून जरासा एक मिनिट भरासाठी फक्त परतून घेणार आहे. दीदीला असं टोमॅटो घातलेली भाजी आवडते. आणि आता दीदीला मला दोन डबे द्यावं लागतात, तर दोन भाज्या कराव्या लागतात. अशा दोन होतातच, पण मग तिच्या हिशोबानेच करावं लागतं जरा. सध्या फक्त एक मिनिटभर परतून घेते, जरासा मऊ झाला पाहिजे. आता इथे मीठ घालायचे अंदाजाने. आता भाजी किती आहे, बाकीचे माल मसाले किती, त्यानुसार मी दीड चमचा मीठ घातलंय आणि एक चमचा भरून हळद घातली आणि एक छोटा चमचा भर धना पावडर घातली मी इथे. हे जरासं थोडंसं एकजीव करून घेते सगळं.
कोथिंबीर कापून ठेवली आणि हा एव्हरेस्टचा थोडासा असा गरम मसाला या भाजीमध्ये खूप छान लागतो. अर्धा चमचाभर मसाला घातलाय मी. आता इथे थोडंसं पाणी घालणार आहे, दोन चमचेभर पाणी घालणार आहे. पाणी घातलं तर सगळे मसाले एकजीव होतात आणि भाजी अशी ओली ओली होती. चांगला मॅश करून घेते, अशा फोडी नाही राहू दे, चांगला मॅश करून घ्यायचा आहे. यावर ठेवते एक मिनिटभर झाकण, हे काढून घेते आणि लगेच दुसरी भाजी टाकते यात. ताईंना त्याची सामान तुम्हाला मला एक हे दाखवायचं राहिलं का, तर मी बऱ्यापैकी सामान काढून घेतलेलं अगोदर. मला एक ताई बोललेली हा मॅगीचा मॅजिक ए मसाला येतोय तो घे. हे बघा, हे पॅकेटमध्ये होता पण मी काढलेला होता ना, त्याशी माझ्या लक्षातच नाही आलं तुम्हाला दाखवायचं. तर हा कुठल्या पण भाजीला, कोबी, फ्लॉवर, भेंडी वगैरे. आणि आता मी बटाट्याच्या भाजीला टाकून बघते जरा. मी तशी फ्लॉवरच्या भाजीला टाकले पण माझ्या लक्षातच नाही राहिलं का तुम्हाला सांगावं म्हणून. तर एका ताईने मला सांगितलेलं, खूप मनापासून आभारी ताई, फ्लॉवरची भाजी छान झालेली पण लक्षात नाही आलं माझ्या. कधी कधी काय बोलायचं असतं ना विसरून जात असते बघा. तर आता हे थोडंसं पॅकेट फोडलंय, आता मी सगळा तो एका डब्यात भरून घेईल. पण आता सध्या बघा थोडासा मी आता या बटाट्याच्या भाजीवर टाकते, म्हणजे खूप छान चव येते. त्या ताई मला बोललेल्या असं टाकत जा, घेत जा. अर्धच पॅकेट टाकलं मी, पूर्ण नाही टाकलं. खूप स्ट्रॉंग होईल कारण मी बाकीचा पण गरम मसाला घातलाय. तर ताईनं बटाट्याची भाजी काढून घेतली. याच्यावर आता थोडंसं असं वाफ जाण्यासाठी हे झाकण ठेवते. आणि इथे मला बनवायचं आहे पनीर. पनीर मी बघा अमूलचंच घेते, नेहमी अमूलचं घेते ताईनं. हल्ली खूप प्रकार चालले, काही ना काही बघा ऐकायला येत आहे, तर त्यासाठी चांगल्या ब्रँडचंच घ्या, म्हणजे चांगला ब्रँड लवकर काही फ्रॉड करत नाही. आता इथे मी आज पनीर परतवणार नाही, पण आता थोडंसं कढई गरम व्हायला ठेवली तर तेल टाकले. आणि इथे बघा दोन कांदे, दीड टमाटा, कारण अर्धा मी भाजीला टाकलाय, दीड टमाटा, एक हिरवी मिरची घेतलीत. अजून अद्रक लसूण घ्यायचं आहे. आणि इथे तीळ, खसखस आणि काजू भिजायला घातलेत मी इथे. आता यामध्ये मी अद्रक लसूण टाकून घेते. हे बघा मी अद्रक लसूण असं घेतलंय आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असं चांगलं वाटून घेणार आहे एकत्र. हे सगळं काजू बदाम वगैरे, काजू बदाम नाही सॉरी, काजू तीळ वगैरे पण सगळं यातच मी बारीक करून घेणार. पहिले एवढं फिरवून घेते मिक्सरला. आता इथे एक तेजपान टाकले मी तोडून आणि थोडंसं घातले जिरं. आणि हे वाटण जे मी सगळं एकत्र करून घेतलंय, हे बघा काजू वगैरे सगळं मी चांगलं बारीक करून घेतलं. हे आता कांदा टमाटा काही फोडणीला घालायचा नाही, डायरेक्ट परतून घ्यायचंय. हे बघा मसाले परतायला घातले आणि गॅस संपला, अजून <laughs> परतले पण नाही आणि संपल्यात गॅस. आता गॅस काढून आणते, बाहेर सिलेंडर ठेवलेला आहे. आता हा काढणं आणि तो लावणं खूप वेळ जातो यामध्ये.
गॅस पेटवला लगेच, हात धुते पहिले. घाई घाई काहीतरी काम वाढतं. आता ही ग्रेव्ही चांगली परतून घेते. हे बघा चांगलं आता तेल सुटले, मसाला परतून घेतलाय चांगला. मीठ नव्हतं घातलं मी परतायला, तर आता अंदाजाने किती भाजी आहे त्याने मी एक चमचा भरून घेतला आहे पूर्ण. आता एवढं तर मला असं वाटतं की बस होईल, एक पूर्ण भरून चमचा, थोडीशी हळद आणि अर्धा चमचाच धना पावडर, एक चमचा काश्मीरी पावडर आणि हे एक मोठा चमचा भरून आपलं लाल तिखट आणि थोडासा हा एव्हरेस्टचा आपला गरम मसाला एक चमचा भर, बस झाले. कधीतरी तांब्याने पण पाणी घालते गडबडीत. एक ताई मला लगेच कमेंट करत होती, तुमच्या हिशोबाने तुम्ही रोल काढता आणि तोडता, पण असं नाही की एकदम कंपल्सरी मी तांब्यात टाकणारच नाही. कधीतरी घाई गडबड त्याची मी वाटाणा शिजायला एक तांब्यावर पाणी घातले, कारण मला तेवढा अंदाज घ्यायचा होता. खोबरं वगैरे काही घातलं नाही आहे. आता हा एक तांब्याच पाणी गरम होतं बघा. आता हे मला एवढे आता पातळ एवढी अजून पनीर वगैरे घालून थोडी शिजवायची तर घट्ट होणार, एवढी बस झाली आता. म्हणून अंदाज तेवढा मिठाचा मला बरोबर वाटला की तेवढं होणार. बघा आता हे चांगले उकळे आली ते सगळ्या मसाल्याला, जे तेल पाणी जे सगळं टाकलेलं आहे त्याला मसा जी आहे ग्रेव्ही. आता यात घालते पनीर. पनीरपेक्षा मी दुसरं काही नाही घातलं, वाटाणा आहे पण मी नाही टाकलात, नुसतीच पनीर करायचे, बाकी दुसरं काही नाही घालायचं मला यावर. आता थोडासा मीडियम गॅस करून झाकण देऊन शिजवायचं, एक वाफ घ्यायची. मग आता इकडे ह्या गॅसवर ठेवते, इथे करायची यशला भाकर. ते आपलं तुम्ही काही पण पकवान करा, काही पण करा, पण हे बघा ज्वारीचं पीठ काढलंय. आता पहिले एक बनवते भाकर मी, कारण त्याला हे सगळं काही चालत नाही. बाकी खीर अजून भजी जे काय आहे तळायचे पुऱ्या वगैरे सगळं नंतर पहिलं. तर हे बघा यशला मी भाकर बनवून ठेवली, एक भाकर बनवली त्याच्यासाठी, बाकीचं ते करायचं. पनीरची भाजी काढून घेतली, इथे आहे बटाटा. आता मी नैवेद्याचं सगळं काढून घेणार आहे. इकडे पहिलं भात आहे आणि ही डाळ. आता हे बघा हे पुऱ्या वगैरे करायचं, खीर पुऱ्या आणि भजे काढायचे ते सगळं नंतर. यश ते आता काहीच खाणार नाही, पण हे पहिलं तिकडे ठेवते. त्या भाभी आल्यात काम करायला, त्यांचं काम चाललंय. हे मी आवरून घेते किचन वगैरे, त्यांना सांगते आणि नंतर मग बनवते काय आहे ते.